10च्या बसने मी इथे आली. आल्यानंतर जे मी काल कपडे धुतले होते, जे असेच ठेवून गेले होते, ते अजूनही असेच आहेत, जे मला घडी करून आता ठेवायचे आहेत. मला वाटलं ग्रेशूचे पप्पा ठेवतील, पण ते रात्री लेट आले आणि सकाळी त्यांना लवकर जायचं होतं कामाला, सो त्यासाठी ते राहून गेलं तसंच काम. तर ती सगळी कामं आहेत. बाकी किचन वगैरे क्लीन होतं आज, केवढं घाण नव्हतं किचन, कारण काही बनवलंच नव्हतं यांनी, फक्त चहा घेतला होता, त्यामुळे एवढं काही घाण नव्हतं. मी येऊन आता भात आणि आमटीचा कुकर लावलेला आहे. ग्रेशूला आंघोळ घातली, तिचं आवरलं सगळं, ती गेली आता खाली खेळायला तिच्या आजीकडे. तर आता मला करायचं स्वयंपाक, भाजी बनवायची आहे, भाकरी करायची आहेत, आमटीला फोडणी द्यायची आहे. आणि गावावरून जे कपडे वगैरे मी घेऊन आले तर ते सुद्धा मला काढून ठेवायचे आहेत व्यवस्थित. डीमार्टमधून काही सामान आणले होते, हे सकाळी लवकर आणून ठेवले होते, तर ते थोडंफार मी काढलं आहे. आता तांदूळ वगैरे आहे ते भरून ठेवायचे आहेत डब्यांमधनं. तर बघू मला कुठला डबा खाली भेटतो याच्यामधला, त्याच्यामध्ये मी ठेवेन तसं. कामांची लिस्ट खूप आहे. जरी मी रोज येत असली तरी खूप सारी कामं पेंडिंग होती माझी. मी रोज येऊन फक्त घरामध्ये झाडलोट करून, फरशी वगैरे पुसून, देवपूजा करून, बाकीचं स्वयंपाक वगैरे आवरून जात होती. पण बाकीची जी छोटी मोठी रेग्युलर कामं असतात आपले, ती राहूनच जातात. तांदूळ आणलेले होते ते निवडून डबे भरून ठेवायचे आहेत, दुसरे राहीही ठेवायचे आहेत. तर बघू ते कधी पॉसिबल होते. आता ह्या 2 दिवसामध्ये तर काही मी हेक्टिक जास्त करून घेणार नाही, कारण माझी इतकी धावपळ झाली आहे बसनी ये जा करून कंटाळा आला आहे मला. गाडीवरून पण भाऊ 2-3 वेळा घेऊन आला होता मला, असं नाही की कंटिन्यू बसनंच येते. परत मामाच्या गावी पण तिथून माझं जाणं सारखं चालू होतं. कामं अशी निघतात की जिथं जाणं गरजेचंच असतं. मी खूप टाळायचा प्रयत्न करते गावाला फिरायचं, पण मम्मी पप्पा गावी आले ना तर खूप माझी धावपळ होते. ती लोकं मुंबईला असली की माझं एवढं कुठं धावपळ होत नाही, म्हणजे स्पेशली गावाला मला सारखं जावं लागत नाही. पण आता ती लोकं गावी आली की सारखं बोलवत राहतात, मग काही ना काही असे कार्यक्रम निघतात जिथं जाणं गरजेचं असतं, बाकीची कामं असतात, सो जाणं येणं चालतंच. तर आत्ता मी ग्रेशूला पण घेऊन आली आज, म्हटलं चल काही दिवस आपण इथे राहूया, मग बघूया पुढचं. अजून सुट्टी भरपूर आहे तिची, जवळजवळ 1.5 महिना अजून सुट्टी आहे तिची. 29 मेला तिचं स्कूल चालू आहे, त्याच्यामुळे अजून भरपूर सुट्टी आहे. तर बघू काय काय करता येईल या सुट्टीमध्ये. आणि यूट्यूबचे व्हिडिओ पण खूप पाठी पडलेत. बाळाच्या बड्डेपासून म्हणजे 7 तारखेपासूनचे व्हिडिओ पेंडिंगला आहेत. मध्ये मध्ये मी काही व्हिडिओ बनवले नाहीत, तर जेवढे मी बनवले ते प्रामाणिकपणे तुम्हाला सांगते की ह्या ह्या दिवशीचा तो व्हिडिओ आहे आणि व्हिडिओ यायला लेट झालेला आहे. असं नाही की कालचा 8 दिवसाचा व्हिडिओ आजचा म्हणून मी दाखवते, असं काही नाही करत माझ्या व्हिडिओमध्ये. मी क्लिअर सांगते तसं की हा व्हिडिओ कधीचा आहे. तर आता जो पुढचा व्लॉग येईल तो बाळाच्या बड्डेचा असेल आणि हा व्हिडिओ माहिती नाही तुम्हाला कधी भेटतोय. आज आहे सोमवार, आज तारीख आहे 14, आंबेडकर जयंती आहे आज. तर बघू आता 14 तारखेचा व्हिडिओ तुम्हाला कधी मिळतो, कारण 7 तारखेचा तर तुम्हाला उद्या मिळेल. आज मी एडिट करणार होतो घरातली सगळी कामं आवरून. तर चला पटकन मी आवरून घेते आणि जमल्यास व्हिडिओ कंटिन्यू करते.
तर फ्रीज मला डीप क्लिनिंग करायचं आहे, खूप घाण झालं आहे. हे बघा, पसारा खूप झाला आहे फ्रीजमध्ये. आता मी बाहेर काही पिशव्या काढलेत, तर हे बघा खूप कचरा वगैरे झालेला आहे. आणि हे जे मी तूप काढलं होतं ते आहे. इथं मम्मी मिरच्या दिली होती, ती परवा मी अशाच ठेवून गेली. मसाला ग्राइंड केला होता काल काजू मसाला बनवायला, तोही थोडासा उरलेला ठेवून गेली होती मी. इकडे पण हे बघा असे हात लागतात तर डाग पडले जातात. तर आता या पिशव्या पिशव्या वगैरे आहेत, इथे पण भरपूर असं घाण झालेलं आहे फ्रीज, तर हेही मी क्लीन करते. हे गावाकडून पप्पा लिंबू दिले होते झाडाचे. आणि हे एवढं सगळं काढलं आहे मी आता फ्रीजमधलं काढून टाकलं आहे. तर हा कढीपत्ता खूप दिवसाचा आहे, विचार करते मी याला टाकावं की सुकवून याची पावडर करून ठेवावी, बघू कसं पॉसिबल होते. आणि हे काही भाज्या घेऊन आलेले त्या घेऊन आले होते ते, तर बघायचे आता काय काय भाज्या आहेत. मुळा आहे ज्याची पानं खराब आहेत I think, मुळा आणि आंबाडा आहे. तर चला मी ही पहिला आवरून घेते पटकन. आणि साईड बाय साईड मला स्वयंपाक पण आवरायचा आहे, हे तांदूळ पण भरून ठेवायचे आहेत, खूप सारी कामं आहेत, कधी पॉसिबल होतात बघूया. आणि जो मी गुलाबजामुन बनवले होते बाळाच्या बड्डेला, ते खाऊन असंच ग्रेशूचे पप्पा फ्रीजमध्ये ठेवलेत, तर आता हेही क्लीन करायचं. फ्रीज पण मी आज नाही क्लीन करणार, उद्या किंवा परवा करेन, बघू. इथं आंबाड्याची भाजी मी निवडून घेतली आता. हे मुळे आहेत, जरा घाण झाले, धुवून ठेवायचे ते स्वच्छ. आणि मुळ्याची पानं पूर्ण ह्याला हे झालं म्हणून मग मी घेतली नाहीत, किडलेली आहेत म्हणून. आता याची भाजी खूप छान होते. ही आंबाड्याची भाजी मी जस्ट निवडली. आणि हा सगळा पसारा आवरते. आता वाजलेत 12:30 होत आलेत, अजून स्वयंपाकाचं काही पण झालेलं नाही. तर हे पहिलं आवरून घेते, ठेवून देते. आणि याच्यामधलं खोबरं संपलं तरी पण हे फ्रीजमध्येच राहिलेलं, तर म्हटलं तर ठीक आहे, हे सगळं फेकून देते मी. तर चला आवरून घेते. तर पप्पा गावावरून आले, येते वेळी एवढ्या सारे घेऊन आलेत. आता ही शिमला मिरची आहे, शेतातलीच आहे. तर आणि कोबी दिले होते, जस्ट मी आत्ता चिरून ठेवला भाजी बनवायसाठी. हे खोबरं परड्यामध्ये नारळ आहे त्यात फोडून घेऊन आलेले. आणि हे कढीपत्ता दिले मम्मी, आणि मिरच्या, लिंबू, आणि हे लोणच्याचं वांगं आहे. मम्मीने म्हणजे पप्पा घेऊन आले ते, खरं तर झाडाला पाठीमागे लागलेलं तोडून घेऊन आले ते. एकच म्हणे एकच लोणचं घाल, त्याचं छान होतं. आणि ही चटणी दिली आहे मम्मी, खोबऱ्याची चटणी आहे. तर एवढं सगळं दिलेली आहे मम्मी. आणि नाश्ता आमचा फक्त झाला आहे, मॅगी बनवली होती आज नाश्त्याला. भांडी पडले, 2 वेळा चहा झाला. आता हे आवरायचं आहे. आणि आमची मॅडम असं काय तर काय तर तिचं चालू असतं पसारा करणं. तर काहीच कामं झालेली नाहीत. आणि आत्ता वाजले 10:30. तर स्वयंपाक सगळा झालेला आहे, भात आमटी भाजी झालेली आहे. आणि तर मी थोडेसे गुलाबजामुन बनवले, अगदी काहीसंच पीठ होतं त्या दिवशी मी बनवले होते बाळाच्या बड्डेला, त्याच्यातलं थोडंसं पीठ ठेवलं होतं, तर म्हटलं आता ते बनवावं. अगदी 5-7 झालेत आणि थोडेसे ते क्रॅक गेलेत, त्याच्यामुळे असे दिसत आहेत.
तर आता देवाला नैवेद्यसुद्धा ठेवायचा आहे. आत्ता वाजले 7:30. बाळाच्या बड्डेला जे गुलाबजामुन बनवले होते त्याच्यातलं थोडंसं पीठ मी ठेवलं होतं. मी असं करते, म्हणजे एकदाच पूर्ण पॅकेट संपवत नाही. असं काहीतरी स्वीट डिश वगैरे असेल तर थोडंफार ठेवते मी. तसंच मी त्या दिवशी ठेवलं होतं. म्हटलं अजून कधीतरी एक 5-6 का होईना करायचं, म्हणजे ते छान वाटतात खायला आणि ग्रेशूला मध्ये मध्ये असं काहीतरी खायची आवड आहे. सो त्यासाठी म्हणून मी ठेवले होते. आणि त्याच्यामध्ये 9 की 10 गुलाबजामुन बनलेत, मी एक्झॅक्ट मोजले नाहीत आणि थोडेसे त्याला क्रॅक गेलेत, कारण खूप गडबडीमध्ये मी बनवलं त्याच्यामुळे. आणि ते बनवून घेतले. आता देवाला नैवेद्य ठेवायचं, पण अजून वेळ आहे. कुकर गरम आहे, पूर्ण ताट करून ठेवायचं आहे आणि कुकर गरम आहे, त्यासाठी मग मी थांबले. तर अजून एक 15-20 मिनिटांनी कुकर गार होईल, मग मी देवाला नैवेद्य ठेवेन. आणि आमचा जेवणाचा टायमिंग तर 8:30चाच आहे. तर आजचा दिवस थोडा विश्रांतीचा होता, म्हणजे मी थोडं रेस्ट घेतलं, कारण माझी सध्या एवढी धावपळ झाली गावाला जा ये जा ये, आणि आता मी अजिबात कुठे गेलेली नाही आहे, त्याच्यामुळे आता बरं वाटतंय. धावपळ थोडीशी कमी झाली, पण रुटीनमध्ये गोष्टी बसायला अजून टाईम लागत आहेत, कारण पूर्णच रुटीन चेंज झालं आहे ग्रेशूच्या सुट्ट्या पडल्यापासून. उठण्यापासून ते अगदी झोपायचे टायमिंग पण चेंज झालेत आणि एक्स्ट्राची कामं अशी काहीच होत नाही आहेत धावपळीमुळे, कारण सतत बाहेर जाणं होतं आहे त्याच्यामुळे. तर चालू आहे असं सध्या. तर चला बघूया, जमल्यास व्हिडिओ नंतर मी कंटिन्यू करेनच. आणि आज वेळ आहे म्हटलं, स्वयंपाक पण सगळं आवरला आहे आणि 7:30 पण अजून 7:30 वाजलेत. तर आता मशीनवर थोडा वेळ बसायचं म्हणते मी, कारण ब्लाऊज 2-3 ब्लाऊज मी कटिंग करून ठेवलेत, आईचा, मम्मीचा, आणि माझा एक ड्रेस पण मी कटिंग करून ठेवला आहे, तो पण स्टिचिंग करायचा आहे. तर म्हटलं आज बघूया, थोडं घेऊन बसते थोडा वेळ मशीन बाहेर हवेला टेरेसवर, म्हणजे छान वाटेल. तर चला. तर आज ग्रेशूचा हेअरकट केला, छान दिसायले तिला असे हेअर छोटे छोटे केले. आता सुट्ट्या आहेत तर म्हटलं करून घ्यावं, त्याच्यामुळे. आवडला की नाही हेअरकट?
आवडला.
तर जेवण वगैरे झालं माझं आणि ग्रेशूचं. आता किचनवर असा आहे पसारा. ग्रेशूचे पप्पा आल्यानंतरच आता आवरायचं म्हणते, कारण वेळ झाला, तर कसं पण 9:30 झालेत आणि एक अर्ध्या तासामध्ये ते येतील. आणि आता तुम्ही बघितला ग्रेशूचा हेअरकट, पार्लरवाल्या ताई त्या घरीच आल्या होत्या, तर हेअरकट करून घेतला तिचा. खरं तर एक महिन्या आधीच करायचा होता, पण त्यांचं काहीतरी काम होतं, त्याच्यामुळे त्यांचं येणं पॉसिबल होत नव्हतं आणि मला त्यांच्याकडूनच करून घ्यायचा होता. सो त्यासाठी मी वेट केलं आणि आज फायनली झाला तिचा हेअरकट. खूप छान दिसतोय तिला की तो हेअरकट आणि ती खूप खुश आहे, तिला खूप आवडलं ते.
मग पंखा वाढव.
हां, वाढवते. आणि आता मशीनवर तर मी आता ब्लाऊज शिवत बसली होती, तर ते अर्धवटच राहिलं, ते ताई आल्या त्याच्यामुळे. त्याच्यानंतर मग जेवणं वगैरे झाली. तर आता मी परत जरासं थोडा वेळ मशीनवर बसते आणि ग्रेशूचे पप्पा आल्यानंतर मग बाकीचं रुटीन आवरते. तर आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. परत भेटू एक छानसा व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत बाय बाय.